येवले शहरातील अनेक भागांमध्ये दूषित आणि गढूळ पाणी पुरवठा होत असल्याने येवल्या शहरातील नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. आजारांना सामोरे जावे लागत असल्याने परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिकट झालेली आहे. अत्यंत येवल्या शहरातील प्रत्येक भागामध्ये गढूळ पाणी पुरवठा, घाणीचे ठिकठिकाणी साम्राज्य, गटारीचे साम्राज्य आणि स्वच्छता नगरपालिका पूर्णपणे करत नाही. गटारी तुडुंब भरलेले असून घाणीचे साम्राज्य येवल्याच्या प्रत्येक परदेशपुरा मस्जिदच्या बाजूला सुंदरनगर, श्री दत्त व्यायामशाळा या ठिकाणी सुद्धा कचऱ्याचे ढिगार, मांगीर बाबा मंदिरापाशी सुद्धा मोठे कचऱ्याचे ढिगार पडलेले असून येवला नगरपालिका प्रशासन आणि अधिकारी वर्ग कर्तव्य दक्ष कर्तबगारीने जर काम करत नसाल तर येवला शहर व तालुक्यातील अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य, स्वाभिमानी सेना, राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास महामंडळ हे तात्काळपणे माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याकडे निवेदन सादर करून बेमुदत आमरण उपोषण छेडणार आहे, याची तात्काळपणे नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.